सस्नेह निमंत्रण. माजी आमदार, साखर संघाचे दिवंगत अध्यक्ष, श्रीगोंदा तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय शिवाजीराव नारायणराव नागवडे, संस्थापक सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना यांचा नव्वदावा जयंती सोहळा माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शुक्रवार दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात आला आहे. कृपया सदर प्रसंगी आपण सहकारी मित्र आणि कार्यकर्त्यांसह आपल्या लोकमान्य लोकनेत्यास अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहावं आणि आम्हास उपकृत करावं ही नम्र विनंती. आपले विनीत युवा नेते तथा उद्योजक श्री दीपक शेठ शिवाजीराव नागवडे, तसेच संचालिका अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सौ अनुराधा राजेंद्रदादा नागवडे, तसेच चेअरमन सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना श्री राजेंद्रदादा शिवाजीराव नागवडे, तसेच श्री विठ्ठलराव नारायणराव नागवडे माजी पंचायत समिती सदस्य, श्री उत्तमराव नारायणराव नागवडे, श्री भुजंगराव नारायणराव नागवडे, श्री शहाजीराव नारायणराव नागवडे, तसेच श्री सतीश जांभळे, श्री सुभाषराव शिंदे, श्री भाऊसाहेब नेटके, श्री विठ्ठल जंगले, श्री सावता हिरवे, श्री राकेश पाचपुते, श्री लक्ष्मण रायकर, प्राध्यापक सुरेश रसाळ, श्री बंडू जगताप, श्री भाऊसाहेब बरकडे, श्री श्रीनिवास घाडगे, श्री भीमराव लबडे, श्री विश्वनाथ गिरमकर, सौ मेघा औटी, तसेच श्री अनिल पाचपुते. स्वर्गीय शिवाजीराव नारायणराव नागवडे, संस्थापक सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना यांचा नव्वदावा जयंती सोहळा. स्थळ इंदिरा गांधी विद्या निकेतन हायस्कूल पटांगण, श्रीगोंदा फॅक्टरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.